कृषिमंत्री श्री. माणिकराव कोकाटे यांचे हस्ते कृषीदीना निमित्त कृषी पुरस्काराचे वितरण. शेती विभागातील विविध पुरस्कार मान्यवरांना देण्यात आले. प्रथम मान्यवरांचे हस्ते दीप प्रज्वलित करून स्मरणिकेचे प्रकाशन करण्यात आले व पुरस्काराचे वितरण केले. या कार्यक्रमास अध्यक्ष श्री राजेंद्र बरवाले, कार्याध्यक्ष श्री अविनाश नाईक, सचिव दीपक पाटील, राज्यमंत्री श्री इंद्रनील नाईक, मुश्ताक अंतुले आदी मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचे पंचप्राण आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये नवसंजीवनी प्राप्त करून देणारे राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक कृषी संशोधन व ग्रामीण विकास प्रतिष्ठानच्या निमित्ताने आज त्यांची एकशे बारावी आपण जयंती साजरी करत आहोत. या निमित्ताने कृषी दिन साजरा करत असताना चाळीसावा वसंतराव नाईक पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी या ट्रस्टच्या वतीने कृषी दिन आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी वेगवेगळे प्रयोग केले आणि शेतीमध्ये वेगळे प्रयोग करून या ठिकाणी नाविन्य मिळवलं, त्या शेतकऱ्याला फुल ना फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी बोलवून त्यांना सन्मानित करणं, त्यांचा सत्कार करणं आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये शेतकऱ्यांविषयी जिव्हाळा असलेलं नेतृत्व, तुमच्या आणि आमच्या जीवनामध्ये आशा फुलवणारे नेतृत्व, सर्वाधिक जास्त काळ राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले स्वर्गीय नाईक साहेब, वसंतराव नाईक साहेब, अत्यंत प्रभावी, प्रगल्भ, नम्र, सर्वसामान्य जनतेविषयी ज्यांना पूर्ण बांधिलकी माहिती आहे, त्यांची प्रश्न सोडवण्याची कळकळ, त्यामुळे समाजाला मिळणारी स्थिरता, या संदर्भात ज्यांनी अत्यंत अभ्यासपूर्ण या ठिकाणी काम केलं आहे, त्यांच्या स्मरणाने हा दिवस आपण साजरा करतो. महाराष्ट्र शासनाच्या वतीने कृषी दिन साजरा केला जातो. कृषी सप्ताह या ठिकाणी साजरा करण्याची प्रथा सुरू केलेली आहे आणि बदलत्या युगामध्ये, बदलत्या काळामध्ये शेतीमध्ये नवीन तंत्रज्ञान कसं आणता येईल आणि शेतकरी स्थिरस्थावर कसा होईल या दृष्टिकोनातून शासनाचे प्रयत्न सुरू आहेत. मी आपल्याला सुरुवातीला सांगू इच्छितो, स्वर्गीय वसंतराव नाईकांच्या विचाराने प्रेरित झालेले महाराष्ट्र राज्याचं हे मंत्रिमंडळ आहे. महाराष्ट्रातला शेतकरी हा अत्यंत प्रगल्भ शेतकरी आहे, प्रयोगशील शेतकरी आहे. स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब जर नसते तर शेतीमध्ये बदल नसते झाले. आमूलाग्र बदल करण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळामध्ये रोजगार हमी योजना सुरू केली. शेतकऱ्यांना वेगळ्या वेगळ्या प्रकारचं ज्ञान प्राप्त व्हावं म्हणून विद्यापीठं, कृषी विद्यापीठं सुरू केली. ज्या ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या गोष्टी करता येण्यासारख्या आहेत, ज्या ज्या गोष्टीमधून शेतकऱ्यांना स्थैर्य प्राप्त होईल त्या गोष्टी करण्यासाठी त्यांनी सातत्याने पुढाकार घेतलेला आहे. अत्यंत कॉन्फिडेन्शियल ज्याला आपण लीडरशिप म्हणतो की काही झालं तरी माझ्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, माझ्या आदिवासी बांधवांना न्याय मिळाला पाहिजे, समाजातल्या वेगवेगळ्या अडचणीमध्ये आलेल्या ग्रामस्थांना आपण न्याय कसा देऊ शकतो सत्याच्या माध्यमातून, ही प्रबळ इच्छाशक्ती स्वर्गीय नाईक साहेबांच्यामध्ये होती. आणि प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी नवनवीन प्रयोग केले. प्रयोगामध्ये सर्वच प्रयोग यशस्वी होणार नाहीत, परंतु इच्छाशक्ती प्रबळ आहे आणि हेतू स्वच्छ आहे. हेतू महाराष्ट्रातल्या जनतेला, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना संपन्न करणं, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना स्थिरता देणं, त्यांना प्रगतिशील करणं हा त्यांचा निर्मळ हेतू आज महाराष्ट्राला कुठेची कुठे घेऊन गेला आहे. आज आपण जर विचार केला तर देशाच्या पातळीवर महाराष्ट्र हा शेतीमध्ये फार
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।